सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे सत्तावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन स्वीटीला फोन केला आणि म्हणाली की परी आज दादाकडे येणार आहे, म्हणून तू माझ्यासाठी इकडे ये. मग स्वीटी आली आणि बराच वेळ झाला तरी आर्यन आणि परी बेडरूमच्या बाहेर येईनात आणि म्हणून ती आर्यनच्या बेडरूममध्ये गेली. तर समोरचं दृश्य पाहून तिला खूप मोठा शॉक बसला. चक्क परी आणि आर्यनला एकत्र झोपलेलं तिनं पाहिलं. परीचे सँडल, तिचे कपडे तिथे पडलेले होते. परी आणि आर्यन ब्लँकेट घेऊन झोपले होते आणि हे सगळं पाहून ती प्रचंड रागात होती आणि ती मोठ्यानं ओरडली, आर्यन हे सगळं काय आहे? आणि तसा तिला पाहून आर्यन दचकला आणि घाबरला आणि म्हणाला, तू? अगं स्वीटी, तू तू यावेळी इथं काय करतेस? आणि तू मला सांगितलं का नाही की तू येणार आहेस? आणि आता आर्यनला घाम फुटायला सुरुवात झाली होती आणि स्वीटी रागात म्हणाली, आले ना, तुझ्या या रंगरलिया बघायला आले आणि मी येऊन तुला डिस्टर्ब केला का? नालायक कुठला, एकदम नीच आहेस, चीटर आहेस आर्यन तू. काल रात्री मला प्रपोज केलं आणि आता हिच्यासोबत झोपलास. फसवलं तू मला. You cheat me. मी तुला कधीही माफ करणार नाही. आणि आर्यन तिला म्हणाला, हे बघ स्वीटी, तू आधी रूमच्या बाहेर जा, मग आपण काय ते बोलू. स्वीटी म्हणाली, तू अजूनही मलाच बाहेर जा म्हणतोस? तुला लाज नाही वाटत कपडे काढून तिच्यासोबत झोपलास? मग रात्री मला प्रपोज का केलं? सांग आर्यन, तू मला होप्स का दाखवल्या? आता आर्यनकडे बोलण्यासारखं काहीच नव्हतं. त्याची चोरी रेड हँड पकडली होती तिनं. स्वीटी म्हणाली, मी तुला सोडणार नाही आर्यन, पण त्याआधी आता मी तिला सोडणार नाही. नीच मुलगी आहे ती, सतत चिकू चिकू करून चिपकलेली असते आणि आता चक्क बेडमध्ये येऊन झोपली. असं म्हणून ती तिच्या अंगावरचं पांघरून काढायला गेली. तसं आर्यननं ते पांघरून दाबून तसंच पकडलं आणि तिला म्हणाला, हे बघ स्वीटी, आपण नंतर बोलूया. It's my personal matter, okay? तिला हात लावू नकोस, तिला झोपू दे. अगं तिला चक्कर आली होती म्हणून मी फक्त. आणि स्वीटी रागात म्हणाली, म्हणून तू तिला कपडे काढून ब्लँकेटच्या आत मिठीत घेऊन शी. आता स्वीटीला बोलू वाटत नव्हतं पुढचं आणि ती खूप रडायला लागली आणि म्हणाली, आत्ताच्या आत्ता हिला इथून हाकलून दे आर्यन, नाहीतर मी काय करेन मलाच माहीत नाही. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी, मी तिला हाकलू शकत नाही, तू बाहेर थांब. अगं ती झोपली आहे ना, झोपू दे ना तिला, थकली आहे बिचारी. स्वीटी म्हणाली, थकली आहे? कशाने थकली आहे? तुझ्यासोबत झोपून मस्ती करून थकली का ती? सांग तिने तुला काय दिलं?
ते मी तुला देऊ शकत नव्हते का आर्यन? असं काय आहे तिच्यात जे माझ्यात नाही? सांग तिने तुला काय काय दिलं? आणि आर्यन थोडा हसून लाजून स्वतःच्याच ओठांवरून अंगठा फिरवत म्हणाला, तिनं ते सगळं दिलं जे तू मला रात्री नाही दिलं. आणि स्वीटीने थक्क होऊन तिचे डोळे मोठे केले आणि म्हणाली, तिने तुला किस दिला? ओ my God Aryan, हे तुला बोलताना लाज नाही वाटत? किती नालायक आहेस तू. मी तुला देणार होते ना जे तुला हवं होते ते, पण मलाही माझ्या मनाची तयारी करायला वेळ हवा ना जरा. किती स्वप्न पाहिली होती मी तुझ्यासोबत रात्रीपासून, तू ती माझी सगळी स्वप्न धुळीला मिळवली. I hate you Aryan. ऐकलंस तू? I hate you. आणि मी आता तुझ्याशी पुन्हा कधीच बोलणार नाही, तुझं तोंडही पाहणार नाही आणि मला आता जिवंतसुद्धा राहू वाटत नाही. सांग आर्यन, तू असं का केलं? आर्यन म्हणाला, अगं ती आली आणि अचानक गळ्यातच पडली आणि माझा नाईलाज झाला, मग हे सगळं झालं. स्वीटी आता डोकं पकडून म्हणाली, नाईलाज झाला? आर्यन, तू असं कसं म्हणू शकतोस की नाईलाज झाला? मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती आर्यन. तुझं माझं नातं आता इथंच संपलं. I hate you, I hate you असं म्हणून ती रागातच तिथून पळून चालली. आणि आता इतक्यात आर्यन खूप मोठ्यानं हसायला लागला आणि स्वीटी थांबली. तिने मागे वळून पाहिलं आणि म्हणाली, हसू येते ना तुला माझ्यावर? हस हस, आणखीन हस. तू का, सगळेच हसा माझ्यावर, कारण मी मूर्ख आहे, मी सिली आहे, मी बावळट आहे, जी तुझ्यावर इतकं मनापासून प्रेम करत होते आणि तुझ्या बोलण्यात लगेच अडकले. आणि आर्यन हसत हसतच उठला आणि तिच्याजवळ जात म्हणाला, खरंच जीव देणार तू? स्वीटी म्हणाली, हो देणार मी जीव. कोणासाठी जगायचं मी? आर्यन म्हणाला, माझ्यासाठी नाही जगू शकणार? प्लीज मला एकदा माफ कर करू शकत नाही का तू? स्वीटी त्याच्याकडे बघत म्हणाली, आर्यन, ही चूक तुला माफ करण्यासारखी वाटते का? तू आता व्हर्जिन राहिला नाही आणि जा तिच्याच जवळ झोप असं म्हणून तिनं त्याला बेडवर ढकलला. तसा तिथे झोपलेल्या मॅकच्या अंगावर आर्यन जोरात पडला आणि मॅक इतका वेळ जो आतमध्ये गप्प बसून त्यांची सगळी गंमत ऐकत होता तो हसतच उठला आणि त्याला पाहून स्वीटी शॉक झाली आणि म्हणाली, मॅक तू आहेस होय? आणि इतक्यात बाथरूममधून सँडीसुद्धा बाहेर आला आणि तो सुद्धा खूप हसत होता आणि एक ते सगळेजण तिच्यावर हसत होते. आणि स्वीटी चिडून म्हणाली, आर्यन हे सगळं काय आहे? आणि आर्यन म्हणाला, हे सगळं एप्रिल फुल आहे, कसा वाटला? असं म्हणून त्यानं तिच्याकडे बघून त्याच्या दोन्ही भुवया उडवल्या आणि स्वीटी आता खूप खूप शर्मिंदा झाली. तिचा चेहरा आता खजील झाला होता आणि तिला काय करावं ते समजेना. म्हणजे हे सगळं आर्यननं एप्रिल फुल करण्यासाठी केलं होतं तर.
मी त्याला काल एप्रिल फुल केलं म्हणून. शी, हा आर्यन पण ना खूप आगाव आहे. आणि आर्यनला म्हणाली, परी आली होती ना इथं, मला आर्यनं सांगितलं, मग ती कुठे गेली? आर्यन म्हणाला, परी तर गेली, हे दोघे आले आणि ती तेव्हाच गेली. आणि मग सँडी म्हणाला, आणि तू येणार म्हणून त्यानं लगेच हा सगळा प्लॅन केला तुझा बदला घेण्यासाठी. मग मॅक दोघांकडेही आळीपाळीने बघत म्हणाला, आता मला असं वाटतं की कोणाला तरी कोणाला तरी मिठी मारायची आहे. मग आर्यन, आम्ही इथेच थांबू की बाहेर जाऊ? आणि आर्यन मुद्दाम म्हणाला, ए नको बाहेर जाऊ, मला तुलाच मिठी मारायची आहे. मग बघ ती छोटी शेरणी कशी जलस फील करते. आणि स्वीटी लाज मिश्रित हसून म्हणाली, मी का जलस फील करू, तुला काय हवं ते कर. असं म्हणून ती निघाली. इतक्यात तिची ओढणी दरवाजाच्या कडेमध्ये अडकली आणि आर्यनने मॅक आणि सँडीला डोळ्यांनीच इशारा करून बाहेर कटवलं. मग आर्यनने पटकन तिच्याजवळ गेला आणि त्या दरवाजाच्या कडेला सलाम करत म्हणाला, thank you boss, आज आपने हमारी जानेमन को जाने से रोक दिया. मग त्यानं तिची ती ओढणीचं टोक पकडून दरवाजातून काढलं आणि हळूच थोडीशी ओढणी ओढली. तसं तिच्या काळजात आता धस्स झालं आणि तिने तिच्या छातीवर हात ठेवून ओढणी घट्ट पकडून धरली आणि पुन्हा तिच्या छातीची धगधग वाढायला लागली. मग आर्यन स्लोली स्लोली तिच्या दिशेने ओढणी पकडून निघाला आणि तेच तिच्या ओढणीचं टोक त्याने तिच्या डोक्यावर पदरासारखं टाकलं. तिच्या समोर आला आणि आता स्वीटी खूप लाजून तिचे लाजेने ओतप्रोत भरलेले डोळे खाली झुकून उभा होती त्याच्यासमोर. आणि तिला इतकी लाजताना पाहून आणि त्या डोक्यावर घेतलेल्या घुंगटसारख्या त्या ओढणीतून ती खूप स्वीट दिसत होती. मग त्याने एका बोटानं तिची हनुवटी वर उचलली आणि म्हणाला, हाय क्या खूबसूरती है, आज तो इस खूबसूरती पर जान लुटाने का दिल कर रहा है. आणि त्याच्या त्या स्तुतीने तिने फक्त एक नजर त्याच्या नजरेत पाहिलं आणि पुन्हा तिचे टपोरे डोळे तिने खाली झुकवले. मग आर्यननं त्याचं तेच बोट पुन्हा तिच्या ओठांवरून फिरवलं आणि म्हणाला, खूप राग आला का तुला माझा? बोल ना. आणि स्वीटी म्हणाली, हो आर्यन, इतकं घाणेरडा मजाक करतात का? माझा तर जीव जायची वेळ आली होती. मग आर्यन म्हणाला, जानेमन, मग रात्री माझी काय अवस्था झाली असेल विचार कर. तू अशी तुझे रेड रोजसारखे ओठ माझ्यासमोर घेऊन आलीस, खूप खूप जवळ. असं म्हणून आर्यन पुन्हा तिच्या ओठांच्या जवळ गेला आणि तू म्हणालीस की एप्रिल फुल बेबी, सावन अभी भी प्यासा है. आणि मी म्हणालो होतो ना तुला मी बदला घेणार, मग घेतला बदला आणि आणखीन एक बदला अजून घ्यायचा राहिला आहे माझा. असं म्हणून आर्यननं ती रात्री जिथे चावली होती हातावर तिथेच पुन्हा किस केला आणि आत्ताच त्याने तिचा हात हातात घेतला आणि त्या हातावर त्यानं छोटा किस केला आणि तिने डोळे मिटून घेतले. आणि आर्यनने हळूच नॉर्मल लव बाईट केला तशी ती पुन्हा लाजली. आणि आता आर्यन तिच्या हातापासून किस करत करत हळूहळू तो तिच्या अख्ख्या हातावरून किस करत तिच्या तोंडाकडे निघाला आणि म्हणाला, रात्रभर झोप नाही लागली स्वीटी, तूने तो मेरी रातों की नींदेही चुरा ली. स्वीटी म्हणाली, आणि माझं काय आर्यन, मी सुद्धा तुला खूप मिस केलं. आर्यन म्हणाला, म्हणून आता आलीस ना मला भेटायला? ती म्हणाली, हो. आणि इथे आले आणि हे सगळं पाहिलं आणि माझ्या काळजाचा ठोका चुकला. आणि आर्यन थोडा हसला आणि म्हणाला, स्वीटहार्ट, मेरा इश्क सिर्फ टशनवाला नहीं, इश्कवाला भी नहीं, तो पक्का वाला इश्क है. जशी तू फक्त माझी आहेस तसा आर्यन फक्त तुझा आहे. I am only yours. तुझ्या माझ्यामध्ये कोणीच येणार नाही. I promise. असं म्हणत त्यानं तिच्या गळ्यावर किस केला. तशी स्वीटी खूप शहारली आणि लाजून पळतच आर्याकडे निघाली. आणि आर्यन तिला हाक मारून म्हणाला, hey you, don't go Sweety. आणि आता स्वीटी थांबलीच नाही, ती सरळ तिथून पळाली. ते डायरेक्ट तिनं घर गाठलं. आणि आर्यन मात्र तिच्या या अवस्थेला खूप हसत होता. आणि इतक्या थोड्या वेळानं आर्या आली आणि म्हणाली, दादा, स्वीटी ती कुठे गेली? आर्यन म्हणाला, गेली तिच्या घरी. मग आर्या म्हणाली, घरी गेली? मला न सांगता? नक्कीच तूच काहीतरी तिला बोलला असशील त्या परीसाठी. इतकं काय ठेवलं त्या मुलीमध्ये काय माहीत, जे तुला ती इतकी आवडते. आणि आता आर्याचं चटर पटर चटर पटर सुरू झालं आणि आर्यन वैतागला आणि तिच्यापुढे जोरात हातावर हात आपटून म्हणाला, मेरी माँ, तुझ्या स्वीटी दिला काय झालं आता तूच बघ, मेरा दिमाग मत खा. मग ती म्हणाली, हो, तिला तर मी विचारणारच आहे आणि जर तिनं तुझं नाव घेतलं ना तर मम्मा आणि डॅडला तुझं नाव सांगणार आणि ती परी आली होती तेही सांगणार. आणि आर्यन म्हणाला, ए नको बाबा आरू प्लीज, हे आजचं नको सांगू. मग आर्या म्हणाली, मग ती परी पुन्हा घरी नाही आली पाहिजे. आर्यन म्हणाला, ओके, मी बाहेर तिला भेटतो, मग तर झालं. आणि मी नाही तुझ्या स्वीटी तिला काहीच केलं, तिला थोडंसं काम आठवलं आणि ती गेली. आणि आरू म्हणाली, मग ठीक आहे, आणि मला एक सांग, तू तुझ्या फोनमध्ये जानेमन असं कोणाचं नाव सेव्ह केलं? आणि आर्यन आता हादरला आणि तिला म्हणाला, तू केव्हा पाहिलंस ते नाव? ती म्हणाली, जेव्हा तुला तुझ्या जानेमनचा कॉल येत होता, अशी ती तोंड वाकडं करत म्हणाली. आणि आर्यन म्हणाला, आता तिला काय सांगावं हे त्याला समजेना. तो घाबरला आणि त्याला तर इतक्यात त्याचं आणि स्वीटीचं लव कोणासमोरच येऊ द्यायचं नव्हतं.
आणि आर्या त्याच्यावर संशय घेत म्हणाली, नक्कीच ती परी असेल, बरोबर ना? आणि मग आर्यनसुद्धा म्हणाला, हो अगं, ती कशी मला चिकू म्हणते तसं मी सुद्धा तिला जाणे म्हणून म्हणतो. It's simple, जास्त काही नाही, एवढंच. आणि सोड ना ते, कुठं तिचा विषय घेऊन बसलीस? तू सकाळी काय म्हणत होतीस, बोल बरं पिकनिकचं. आणि आता पिकनिकचं नाव काढलं, आर्या खुलली आणि म्हणाली, आपण सगळे पिकनिकला जातोय लोणावळ्याला. आत्तू आणि मामांनी अरेंज केली आहे त्यांच्या फार्म हाऊसवर. मला तर ते खूप आवडतं फार्म हाऊस, तिथं स्विमिंग करायला किती मजा येते ना दादा. आणि आजूबाजूला सगळी ग्रीन ग्रीन झाडं. I am so excited. पण ए तिथं तुझी डफरपरी नको हां, समजलं? आणि आर्यन म्हणाला, वाव. आणि काय गं, मग तुझी ती कडुदी येणार आहे का पिकनिकला? आरू म्हणाली, काय येणार नाही, नक्कीच येणार. आर्यन म्हणाला, अगं पण ती काय माहीत मी आहे म्हटल्यावर येईल की नाही, तू जा आणि तिला कन्व्हिन्स कर, असं तो गोड बोलून म्हणाला. आणि आर्या म्हणाली ओके, आणि ती पटकन गेली. आणि आर्यनने पुन्हा डोक्यावर हात ठेवून सुटकेचा निश्वास सोडला आणि म्हणाला, आरू पण ना डेंजरस आहे, हिच्यापासून जपून राहायला पाहिजे. हिला कुठे काहीतरी दिसेल आणि सगळ्यांना बोलून बसेल. आता इकडे स्वीटी पळत रूममध्ये निघाली. रिया म्हणाली, अगं हळूहळू, इतकं काय झालंय? स्वीटीनं रियाच्या गालावर पटकन पप्पी दिली आणि पळून वर गेली. आणि रियासुद्धा हसायला लागली आणि म्हणाली, या मुलीचं तर काही कळतच नाही. स्वीटी आता वर गेली आणि तिने तिचा बेडरूमचा दरवाजा लॉक केला आणि म्हणाली, या मिस्टर रेनबोची हिंमत तर वाढायलाच लागली आहे. आधी पाय, मग हात, आणि आता तर तो नेकपर्यंत आला आणि कधी तर ओठांपर्यंत येईल सांगता येत नाही. पण मी त्याला गिफ्ट काय देऊ? त्याच्यासाठी गिफ्ट त्याच्यासारखं स्पेशल असलं पाहिजे. एक काम करते, त्यालाच विचारते काय हवंय. आणि तिने त्याला मेसेज केला, आर्यन तुला काय गिफ्ट हवं? मला काही समजत नाही, काहीतरी हिंट दे ना. आणि आर्यनने पुन्हा चावटपणा केला आणि तिला ओठांचा इमोजी पाठवला. आणि स्वीटी लाजून चूर चूर झाली आणि म्हणाली, आर्यन तू जे मागतोस ते तुला द्यायला मला सुद्धा आवडेल, पण त्यानंतर मी स्वतःला नाही रोखू शकले तर पुढे जे काही होईल ते माझ्या हातात नसेल, because I love you so much. आणि ते प्रेम मी लज्जेचा बांध घालून अडवून धरला आहे, तो बांध मला सुटू द्यायचा नाही. आणखीन दोन वर्ष मला वाट पाहावी लागेल आणि तोपर्यंत तुलाही वाट पाहावी लागेल, असं म्हणून तिने त्याच्या मोबाईलमधील फोटोवरच किस दिला आणि म्हणाली, आता यातच समाधान मानून घे. इतक्यात त्याचा मेसेज आला, मला माझं गिफ्ट कधी मिळेल? आणि तिनं मेसेज केला, पिकनिकमध्ये. आणि आर्यनचा समज झाला की ती पिकनिकमध्ये त्याला किस करणार आणि त्यानं हसूनच पिलो छातीजवळ पकडली आणि पिलोला किस केला आणि पिकनिकची वाट बघत बसला.